ladaki bahin सातवा हप्ता सुरू, 6 जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळापूर्वी मेसेज आला. याची माहिती अजितदादा पवार यांनी दिली. पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच 3700 कोटी रुपयांचा चेक महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील, पण पहा आज 12 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. त्याची यादी पाहून तुमच्या जिल्ह्याचं नाव त्याच्यामध्ये आहे का लगेच पाहून घ्या, कारण की पैसे टाकलेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी महिलांना 2 मेसेज आलेले आहेत, एक 1,500 रुपयाचा तर लगेच दुसरा मेसेज 3,000 रुपयांचा. तर अजून एक धक्कादायक मेसेज महिलांना सरकारकडून आलेला आहे, तो म्हणजे पैसे परत करण्याचा मेसेज देखील आलेला आहे. महिलांसाठी आज 2 महत्त्वाच्या बातम्या आहेत. लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी, तर दुसरी दुःखाची बातमी आहे. खूप दुःखद बातमी घडलेली आहे. पहा, लाडक्या बहिणींना फोन करून बनवाबनवी आणि लुटीचा एक वेगळाच प्रकार उघडकीस आलेला आहे. एका जिल्ह्यामधून लाखो महिलांच्या खात्यातून पैसे कट झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या एका जिल्ह्यातून लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली एक फोन येत आहे. लाखो बहिणींकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न किंवा धंदा काल रात्रीच उघडकीस आलेला आहे. तेथील महिलांनी पोलिसांकडे कंप्लेंट देखील केलेली आहे. पोलिसांकडे तक्रार केली आणि त्या महिलांना पोलीस काय म्हणाले, अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घ्या. 2-2, 3-3 हजार रुपये महिलांच्या खात्यातून कापून घेण्यात आले आहे. पोलिसांनी महिलांना काय सूचना दिली आहे, पोलीस काय म्हणाले आहे, तुम्हाला जर असा फोन आला तर तुम्ही यातून कसं वाचायचं, खात्यातून डायरेक्ट पैसे कट होत आहे, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. संपूर्ण सविस्तर सकाळ वृत्तामध्ये सकाळ पेपर जो महाराष्ट्र फेमस आहे त्याच्यामध्ये ही बातमी आलेली आहे. कृपया तुमचे 30 सेकंद ही माहिती पहिल्यांदा जाणून घ्या, कारण की फसवणूक तुमच्याबरोबर होऊ शकते. तुमच्या मैत्रिणींबरोबर, तुमच्या बहिणींबरोबर, तुमच्या शेजारणीबरोबर किंवा तुमच्याबरोबरही होऊ शकते. त्यामुळे कृपया आमची विनंती आहे, तुमचे 30 सेकंद ही माहिती पाहिजे द्या आणि जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा फोन येतो आणि मोबाईलवर काय सांगितलं जातंय, 2 दिवसांपासून हा प्रकार चालू आहे. अगदी भोळ्या भावड्या गरीब गरजू लाडक्या बहिणींच्या लाखो महिलांच्या खात्यातून 2,000 3,000 रुपये कापून घेतले जात आहेत. 16,000 रुपये सुद्धा कट झालेले आहेत, 2,000 कट झाले आहे. महिलांनी पोलिसात तक्रार केलेली आहे. तर पोलिसांनी काय सांगितलेलं आहे बघा. एक मोठा फसवणुकीचा बनवाबनवीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यातून पैसे कापण्यात आलेले आहे. तर सगळ्यात सविस्तर आपण हा फसवणुकीचा प्रकार आधी काय झाला तो जाणून घेऊ. व्हिडिओची सुरुवात आपण वाईट बातमीने करतोय, पण पुढे खूप आनंदाची मोठी बातमी आहे, कारण की आधार कार्डवर आता 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल आणि त्यातल्या त्यात पोस्टाचं खातं असेल तर 15,000 रुपये मिळणार आहेत. छोटासा फॉर्म मोबाईलवर 30 सेकंदांमध्ये भरून अर्जंटमध्ये तुम्ही हे पैसे मिळवू शकता. एक आनंदाची आणि एक दुःखाची अशा बातमीने भरलेला हा व्हिडिओ आहे. पहा, खूप मोठा लुटीचा प्रकार काल उघडकीस आला, पण त्यातच काल 6 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे.
6 जिल्हे कालचे कोणते होते, आजचे 12 जिल्हे, अजूनही 12 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. उद्याचेही 12 जिल्हे सांगितले जाणार आहे. तुमचा जिल्हा यादीत असेल तरच तुम्हाला मेसेज येणार. त्यातच महिलांना 2 मेसेज येणार आहे, पहिला 1,500चा, दुसरा 3,000चा. तर काही महिलांना एक वेगळाच मेसेज येतोय, जो म्हणजे पैसे परत करा असा देखील मेसेज आलेला आहे. तुम्हाला कोणता मेसेज आला कमेंट करा, कारण की पोस्टात जर तुमचं खातं असेल तर एक छोटासा प्रॉब्लेम देखील झालेला आहे. पोस्टात खातं असेल तर स्टेट बँकमध्ये असेल, बऱ्याचशा अजून दुसऱ्या बँकांचाही प्रॉब्लेम सुरू आहे. तुम्हाला मेसेज जर आला असेल तर तुम्हाला एक गोष्ट अर्जंट करायची आहे, ज्यामुळे मेसेज येणार आहे. आता ही शेवटची संधी, शेवटचा उपाय, 7वा हप्ता 2 दिवसाच्या आत सर्व ठिकाणी जमा करण्याचा विषय चालू झालेला आहे. 12 जिल्हे आजचे कोणते, उद्याचे कोणते सविस्तर जाणून घ्या. पण एक धक्कादायक प्रकार, लुटीचा प्रकार जो उघडकीस आला त्याची संपूर्ण माहिती सकाळ पेपरात देखील छापून आली. लक्षपूर्वक ते आधी जाणून घ्या. आपण वाईट बातमीने सुरुवात करतो. हे धक्कादायक प्रकार लाखो बहिणींच्या बरोबर झालाय. पोलिसांकडे कंप्लेंट केली, पोलिसांनी महिलांना काय सांगितलं आणि ज्यामुळे तुम्हाला जर असा कॉल आला किंवा अशी फसवणूक तुमच्याबरोबर व्हायला लागली तर तुम्ही काय करायचं लक्षपूर्वक ऐका. आता काय झालंय, छत्रपती संभाजीनगर, लक्षपूर्वक ऐका. छत्रपती संभाजीनगर हे म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद, तिथे घटना घडली. 2 दिवसांपासून लाखो जे आहेत महिलांची फसवणूक होताना तिथे दिसत आहे. पहा काय सांगितलं जातंय मोबाईलवर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक फोन येतो आणि त्यामध्ये असं सांगितलं जातं की मी लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहे, मी सरकारी ऑफिसर आहे, तुम्ही लाडकी बहिणी आहात तर मग आता शिलाई मशीन आणि पिठाची गिरणी आलेली आहे. आमच्या ऑफिसला पिठाची गिरणी आणि शिलाई मशीन तुमच्यासाठी आलेली आहे. आता फक्त ती पोहोच करण्यासाठी तुम्हाला GST म्हणजे सरकारचा कर असतो तेवढा GST भरावा लागेल. तर आता पहा, तुम्हाला वाटेल की आपण असे फोनला काही उत्तर द्या, पण पहा लाखो महिलांच्या खात्यातून पैसे गेलेले आहेत. पोलिसांनी काय सांगितलं लक्षपूर्वक ऐका. लगेच 6 जिल्हे जे आहेत ते 12 जिल्हे यादी तर नव्हते बसत, तर 10 आधार कार्डला कसे मिळवायचे त्याची माहिती फोन येतो, सांगितलं जातं तुम्हाला शिलाई मशीन आलेली आहे, तुम्हाला पिठाची गिरणी आलेली आहे, ही पोहोच करण्यासाठी फक्त तुमचा वाहतुकीचा खर्च तुम्हाला द्यायचा आहे, बाकी सगळे पैसे सरकार देत आहे. फोनपे नंबर दिला जातो, ऑनलाईन पैसे पाठवा असा कॉल छत्रपती संभाजीनगर जिल्हा म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद अशा ठिकाणी येत आहे. महिलांना येतात आणि महिलांच्या पतीच्या फोनवर देखील फोन येत आहे आणि फसवणूक झालेली आहे. पहा तिथली गावं आहेत लोहगाव किंवा बाकीची जी गावं आहेत तर तेथे भोळ्या भाबड्या बहिणींच्या पतींना फसवे कॉल आले. मी समाज कल्याणमधून सिसोदे बोलतोय, तालुक्याचा प्रतिष्ठित राजकारणी बोलतोय, तुमचं गाव, गल्ली, पत्ता, नंबर सगळं पाठवा. अगदी म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने सांगितलं जातं की तुमचा स्क्रीनशॉट शेअर करा, आम्हाला फाईलला लावायचा आहे. आणि याची माहिती देखील तिथे असंख्य महिलांना आली. हा लुटीचा प्रकार तेथील एक एका ठिकाणी उघडकीस आलेला आहे. तेथील पोलीस निरीक्षकांना तेथे त्यांनी कंप्लेंट केलं आणि त्यावर त्यांनी काय सांगितलं आहे लक्षपूर्वक ऐका. कोणत्याही योजनेच्या नावाखाली फोनवरती संभाषण करणारे बनावट कॉल यांना नागरिकांनी प्रतिसाद देऊ नका. या ज्या मोबाईल नंबरवरून कॉल आला त्या नंबरचे लोकेशन जर सापडलं असतं तर तो नंबर बाहेरचा निघाला असता असं निदर्शनास आलं आहे. तर लक्षपूर्वक ऐका, कोणी कशाचाही फोन येऊ द्या, मी सरकारी अधिकारी बोलतोय किंवा मी राजकारणींच्या अगदी जवळजवळ आहे, मी आमदारांच्या जवळ आहे, मी खासदारांच्या जवळ आहे, मी मंत्र्यांच्या जवळ आहे, कृपया अशा प्रकारचे फोन सरकारकडून कधी येत नाही, तर अशी माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला ज्या वस्तू जे पैसे यायचे ते DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमार्फत तुमचा आधार कार्ड बँक खात्याला लिंक असेल तर डायरेक्ट येतात, कुठलाही फोन तुम्हाला येत नाही. पण आता 6 जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळापूर्वी मेसेज आलेत. 12 जिल्हे आजचे कोणते आहेत, उद्याचे कोणते आहेत, तर लक्षपूर्वक समजून घ्या. आणि आधार कार्डवरती 10,000 रुपये कसे मिळवायचे या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. मोठी एक अपडेट आहे, एक आनंदाची बातमी, आता लक्षपूर्वक ऐका. थोड्याच वेळापूर्वी पहा, महिलांना डिसेंबरपर्यंत 9,000 रुपये त्या ठिकाणी मिळाले असतील. डिसेंबरपर्यंत 7,500 रुपये ज्या महिलांना मिळाले असतील तर त्यांना 1,500 रुपयाचा मेसेज आलेला आहे. ज्यांना नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबरपर्यंतचे पैसे या ठिकाणी मिळाले असतील तर त्यांना 3,000चा मेसेज आलेला आहे. तुम्हाला कोणत्या बँकेचं पोस्ट जर तुमचं खातं असेल तर छोटासा प्रॉब्लेम आहे बघा, ते लास्टला मी सांगणारच आहे, पण तुम्हाला मेसेज आला का कमेंट करा, कारण की 6 जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळापूर्वी मेसेज आला आहे. लक्षपूर्वक ऐका, आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यात आहे का? महाराष्ट्रात 6 विभाग आहेत, ज्यामध्ये नागपूर विभाग, छत्रपती संभाजी विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, त्यानंतर आहे कोकण विभाग, नंतर नागपूर विभाग. तर या विभागांमधून 1-2 जिल्हे जे आहेत त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता यामध्ये थोड्याच वेळापूर्वी मेसेज आला आहे. तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर तुमच्यासाठी शेवटचा उपाय एकच आहे की तुम्ही काय करा की एक मोठा प्रॉब्लेम एक त्या ठिकाणी झालेला आहे. पहा काय करायचं आहे बघा, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पासबुक घेऊन बसा. तुमच्या आधार कार्डवर जे तुमचं नाव आहे, तुमचं आधार कार्डवर तुमचं जे नाव आहे त्याची स्पेलिंग चेक करा आणि बँक पासबुकवर जे नाव आहे त्याची स्पेलिंग चेक करा. एक्झॅक्ट मॅच असलं पाहिजे, कारण की स्वतः आदितीताई म्हणाल्या की असंख्य महिलांचा असा प्रॉब्लेम झाला आहे की आधार कार्डवरती वेगळंच नाव आहे आणि बँकेमध्ये वेगळंच नाव आहे, म्हणून काहीतरी स्पेलिंग मिस्टेक आहे. तर कृपया ही स्पेलिंग मिस्टेक जर असेल तर तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आधार लिंकिंग झालेलं नसेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो, तर त्यामुळे हे चेक करा. मागचे 6 हप्ते आले असतील, पण 2024चा विषय आहे, 2025 हे नवं साल आहे. नवीन सालामध्ये नवे नियम, नवे निकष आणि नव्या पद्धतीने पडताळणी सुरू झालेली आहे. आणि एक मेसेज आता महिलांना अशाही पद्धतीने येत आहे की पैसे जमा करा, ज्या मेसेजमध्ये सांगण्यात येत आहे की तुमचं लाडकी बहीण योजनेतून नाव काढून टाकण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला आता पैसे जमा करावे लागतील. तर अशा प्रकारचे मेसेजेस देखील महिलांना आता यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता तुम्ही देखील तुमची जी तपासणी करून घ्या. तुमच्याकडे 4 व्हीलर असेल, तुमचं उत्पन्न 2.5 लाखांच्या वर असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार असेल किंवा आयकरदाता असेल तर तुम्ही कृपया अर्जंटमध्ये एकदम अर्जंट काय करायचं आहे, जर 4500 महिलांनी स्वतःहून आपल्या जिल्हा महिला बाल विकास जिल्हा कार्यालय तिथे जाऊन अर्ज दिला की आमची योजना बंद करा, आम्हाला योजनेचा लाभ नको. तर त्याच धर्तीवरती तुम्ही देखील तो अर्ज करून टाका आणि योजनेचा लाभ सोडा. कारण की पहा, 10,000 रुपये जे आधार कार्डवर येणार आहे त्याच्याविषयी माहिती देणार आहे. कारण की प्रत्येक महिलेला हे पैसे मिळू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे जनधन खातं. लक्षपूर्वक ऐका. आता जनधन खातं जे आहे ही योजना 4, 5, 7 वर्षांपूर्वी सुरू झालेली आहे. आता तुमचं जे काढलेलं बँक खातं आहे ते जनधन खातं आहे की नाही याची एकदा तपासणी करा. बँकेमध्ये व्हिजिट करू शकता यासाठी. जर ते असं असेल तर तुम्हाला 6 महिने जर चालवलेलं असेल तर तुम्हाला त्यावर 10,000चा ओव्हरड्राफ्ट मिळतो आणि हा ओव्हरड्राफ्ट म्हणजे तुम्हाला एक छोटंसं कर्ज मिळतं गरजेच्या वेळी, तर ते पैसे तुम्ही सरकारकडून तुम्हाला दिले जातात, तुम्ही हे वापरू शकता. आणि नंतर जेव्हा तुम्हाला हे पैसे नको आहेत किंवा मग ओव्हरड्राफ्ट जो आहे तर तो तुम्ही तिथे नंतर जमा करून टाकायचा आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला त्या ठिकाणी ते पैसे जे आहेत ते मिळतात. जर पोस्टामध्ये खातं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पोस्टाची एक योजना आहे, तर त्या योजनेअंतर्गत तुम्हाला 15,000 रुपये मिळतात. पण त्यासाठी अगोदर महिलांनी 2 लाख रुपये तिथे जमा करायचे असतात आणि हे जमा केल्यानंतर त्याच्यावरचं जे व्याज आहे तर ते तुम्हाला 15,000 रुपये मिळू शकतं. जर तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की याची इन्क्वायरी करून तुम्ही लाभ घेऊ शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.